आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
लोकमान्य संयुक्त महामंडळाच्या उत्सव अध्यक्षपदी दत्ता भोसले तर मिरवणूक प्रमुखपदी गणेश शेंगर यांची निवड करण्यात आली आहे. सालाबादाप्रमाणे यंदाच्या वर्षीही शहराच्या मध्य केंद्रबिंदू असलेल्या लोकमान्य संयुक्त गणेशोत्सव महामंडळाची बैठक हृदयसम्राट स्वर्गीय कैलासवासी मुरलीधर घाडगे { मु.पैलवान} येथे नुकतंच संपन्न झाली आहे. ही बैठक पुरुषोत्तम बरडे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, राजन जाधव, खलिफा पैलवान दत्तात्रय कोलारकर, प्रतापसिंह चौहान, श्रीकांत घाडगे, शिवाजी चव्हाण, अंबादास शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. सुरुवातीस मानाचा श्री पणजोबा गणपती आणि हृदयसम्राट स्वर्गीय कैलासवासी मुरलीधर घाडगे { मु.पैलवान} यांच्या फोटोस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर सन 1975 ते 77 या काळात लागू करण्यात आलेल्या आणीबाणीच्या काळात भारतीय लोकशाहीच्या रक्षणासाठी आणि मूल्यांच्या जपणुकीसाठी अत्यंत कठोर उपस्थित परिस्थितीतही उभे राहून छाती ठोकपणे तत्कालीन हुकुमशाहीचा धाडसाने प्रतिकार करून कारावास स्वीकारून स्वातंत्र्य, अभिव्यक्ती आणि लोकशाहीच्या मूल्यांसाठी संघर्ष केला. देशाच्या लोकशाही परंपरेचं रक्षण करण्याच्या या लढाईतील या महत्वपूर्ण योगदानाची दखल घेऊन राज्य सरकारच्या वतीने हृदयसम्राट स्वर्गीय कैलासवासी मुरलीधर घाडगे { मु.पैलवान} पत्नी माजी उपमहापौर सुषमाताई घाडगे यांचा विशेष गौरव करण्यात आला. तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ यांच्याकडून नुकताच सामाजिक कार्याची दखल घेऊन दत्ता भोसले यांना पुरस्कार देखील देण्यात आला. या दोन्ही पुरस्कर्त्यांचा अभिनंदनाचा ठराव मंजूर करण्यात आला. यानंतर गणेशोत्सव 2025-26च्या नूतन कार्यकारिणीची निवड देखील संपन्न झाली.
आज वार्षिक सभा सन्माननीय श्रीकांत घाडगे, दिलीपराव कोल्हे, राजन जाधव, लोणारे पैलवान यांच्या सगळ्याच्या समेत झाली. आज 2025 आणि 2026चे दत्ता भोसले, योगेश क्षीरसागर व बाकीच्या पदाधिकाऱ्यांची निवड झालेली आहे. आणि येणाऱ्या काळात गणेशोत्सव कायद्यानुसार, पोलिसांच्या आदेशानुसार, पोलिसांच्या कायद्यानुसार अत्यंत उत्साहाने लोकमान्य मध्यवर्ती महामंडळ मोठ्या डौलाने साजरा होईल. भव्य दिव्य मिरवणूक निघेल, शिस्तीत मिरवणूक निघेल. कायद्याचं उल्लंघन कुठेही केलं जाणार नाही. पोलीस प्रशासन व महाराष्ट्र शासनाला लोकमान्य मध्यवर्ती महामंडळाकडनं पूर्ण सहकार्य असेल असं या मीटिंगमध्ये ठरलेलं आहे. मंडळाच्या कुठल्याही कार्यकर्त्याला अडचण आली तर त्यांनी लोकमान्य मध्यवर्ती महामंडळाशी संपर्क करावा. आणि डॉल्बीमुक्त म्हणजे लोकमान्य मध्यवर्ती महामंडळाचं वैशिष्ट्य हेच आहे की सगळे लेझिम पथक जे आहेत आणि मर्दानी खेळ आहेत ते लोकमान्य मध्यवर्ती महामंडळामध्ये आहेत. डॉल्बी वगैरे, डॉल्बीच्या विरोधात आम्ही नाही, पण त्याचा आवाज योग्य ठिकाणी योग्य पद्धतीने व्हावा अशा पद्धतीने आम्ही सगळ्या मंडळाला समजून सांगतो.